दरवर्षीप्रमाणे यावर्षी बिग बॉस मराठी जोरात सुरू झालेला आहे. पण ह्या वर्षी मात्र बिग बॉस मराठीने TRPचे सगळे रेकॉर्ड ब्रेक केले. बिग बॉस मराठी हे सुरुवातीपासूनच कॉन्ट्रोवर्सल आपल्याला दिसते आणि ह्या वेळेस वेगळ्या पर्सनॅलिटीज आल्यामुळे गेम थोडा इंटरेस्टिंग वाटतो.
तर तुम्हाला चांगलं वाटतं ना, तुम्ही एक दुसऱ्यांसोबत बोलता तर बोला ना आता दिवसभर.
तिचं म्हणणं हेच आहे की आम्ही सगळे याच्या अगेन्स्ट आहे, तू का नाही आहे?
जेव्हा अभिजित समोर असला ना तर प्लीज मध्ये नको येऊ. मैं बैल हो गया अभी सांड, मैं भिड़ने वाला हूँ किधर भी.
तर ह्या वर्षी कोण कोण आलेत तर चला पाहूया. साऊथ आणि हिंदी टेलिव्हिजनची बोल्ड ऍक्ट्रेस Nikki Tamboli ह्यावेळेस आपल्याला बिग बॉस मराठीमध्ये दिसते. आता TRP कसा घ्यायचा हे निक्कीला चांगलंच माहिती आहे. पहिल्याच दिवशी कॉन्ट्रोवर्सी करून आणि वर्षा उसगावकर यांच्यावर टार्गेट करून निक्कीने तिचा गेम हा पहिल्या दिवशीच सुरू केलेला आहे. आता नेहमी आपल्या बोल्ड अंदाजसाठी ती चर्चेत असलेली. आता हिंदी बिग बॉसची सीझन 14ची टॉप 3 मध्ये असलेली आणि साऊथचे 3 मूव्ही आणि 3 रियालिटी शो केलेली आता चौथ्यांदा रियालिटी शो करायला बिग बॉसच्या मराठी सीझन मध्ये येत आहे. मूळची औरंगाबादची असून डोंबिवलीमध्ये ती लहानाची मोठी झाली. आता बिग बॉसच्या घरात पहिल्याच दिवशी तिने तिची वादग्रस्त भूमिका निभावली. तर अशीच अजून एक कंटेस्टंट जी निक्कीची जिवलग आणि चांगली मैत्रीण असण्याचा दावा करणारी पण मागून काहीतरी वेगळंच बोलणारी आपल्या महाराष्ट्राची लाडकी खलनायिका जान्हवी किल्लेकर देखील दिसते. आता बिग बॉस हा रियालिटी शो आहे, बहुधा ती हे विसरत असावी, कारण कॅरेक्टर मधून तर ती अजून बाहेर आलेली नाही. कारण मुद्दा मिळाला नाही की मुद्दामून मुद्द्यासाठी कंटेस्टंटवर पर्सनल कॉमेंट करणं हा तिचा छंद राहिलेला आहे. आता पॅडी कांबळे अशा अत्यंत अनुभवी, गेले 20 वर्षांपेक्षाही अधिक वर्ष काम करणाऱ्या एका उत्तम अभिनेत्यावर ती कमेंट करत म्हणाली, आता ओव्हर ऍक्टिंग तुम्ही बाहेर करत होता, घरातही करताय का? आणि एवढ्यावरच ती न थांबता दुसऱ्यांदा तिने त्यांना जोकर असा टॅग दिला. आणि तोच एक जुना पॅटर्न आपल्याला ह्या वर्षी पण बिग बॉस मध्ये पाहायला भेटतोय, तो म्हणजे कॉपीचा. अरबाज हा फक्त शो मध्ये शक्तीच्या बळावर आणि सिद्धार्थ शुक्लाचा कॉपी करताना दिसतो. आता अरबाजला कॉपी करतोय तो वैभव चव्हाण. वैभव चव्हाण हा एक स्वतः कंटेस्टंट असून अरबाज जे बोलणार, अरबाज जे करणार, त्याची सावली बनून तो तेच करतो. अरबाजने निक्की सोबत लव्ह अँगल बनवला तर इथे वैभवने स्वतः इराणी सोबत लव्ह अँगल बनवून दाखवायचा प्रयत्न केला. आता ह्या शो मध्ये इराणीला पाहून कोकणी हार्टेड गर्ल अंकिता बोलतीये की हिने एका मराठी माणसाची जागा खाल्ली. आता अंकिताला तर रडता येत नाही, त्यामुळे रडत एका बसलेली असते. अंकिताचा गेम हा फक्त रडणं आणि मराठी कार्ड प्ले करणं हा इतपत दिसत आला. आणि जर गोष्ट राहिली इराची तर ती आतापर्यंत सर्वात जास्त मराठी मातेला आणि संस्कृतीला जपताना दिसलेली आहे. अजून एक असाच आपल्याच मातीचा आणि मराठी छातीचा एक विषय खोल असलेला गोलीगत असा सूरज आपल्याला ह्या वर्षी बिग बॉस मध्ये पाहायला मिळतो. आता हा पहिला आठवडा थोडासा घाबरून होता, पण मात्र आता बिग बॉसच्या आकाशात एकच नाव आहे, ते म्हणजे सूरज. बाकी दरवर्षीप्रमाणे ह्या वर्षी ही 2 टीम आहेत, टीम ए आणि टीम बी.
आणि त्यांच्या नावाप्रमाणेच टीम ए ही अनॉइंग आणि टीम बी ही बोरिंग आहे. तर टीम ए मध्ये आहे जान्हवी, वैभव, निक्की, अरबाज आणि ज्यांची मूर्ती लहान पण कीर्ती महान असा सगळ्यांचं ऐकतो पण करतो त्याच्या मनाचं. बातमी त्याला कुठून कशी कुठपर्यंत काय पोहोचवायची हे एकदम नेमकं माहीत असणारा महाराष्ट्राचा छोटा पुढारी म्हणजेच घनश्याम दरोडे. आता आपापसातच अविश्वास दाखवणारी आणि एकमेकांना सतत हे प्रूव्ह करून दाखवणारी ही टीम आहे टीम अनॉइंग, टीम ए. आता पाहायला गेलं तर टीम ए हीच आता सध्या घर चालवते आणि गेमही इंटरेस्टिंग त्या टीममुळेच होतो. आता टीम बी मध्ये येते अंकिता, सूरज, पॅडी, अभिजीत, आर्या आणि बाकी सगळे फक्त नावापुरते जे शो मध्ये कंटेस्टंट म्हणून आहे. आता टीम बी मध्ये फक्त आर्या मात्र थोडाफार कंटेंट इकडनं तिकडनं कसा तरी जान्हवीशी भांडून किंवा निक्कीशी भांडून ही शो मध्ये पुरवते. आणि आता एक लाडकी आपली महाराष्ट्राची अभिनेत्री वर्षा उसगावकर, तिने फक्त हिंदीत नाही तर मराठी, हिंदी पूर्ण भारतामध्ये तिच्या अभिनयाचा ठसा उपटला आहे. आणि आता ती खेळतीये तर फक्त शांत मनाने, पण डोकं ती लावायला विसरत नाही. आणि last but not the least, ह्यावर्षी पहिल्यांदाच रितेश हा होस्ट म्हणून आपल्याला दिसतो आणि तो नक्कीच बेस्ट करतोय आणि ह्यामुळे एकंदरीत पूर्ण खेळ हा इंटरेस्टिंग बनतोय आणि वेगळा दिसतोय. तर पाहायला विसरू नका ह्या वेळेसचा बिग बॉस.
25 वर्षांचा प्रदीर्घ अनुभव व अत्याधुनिक तंत्रज्ञान यांनी सुसज्ज असे पुण्यातील आकाश I clinic व लेझर सेंटर. रोबोटिक पद्धतीने वेदनारहित मोतीबिंदू शस्त्रक्रिया, तेही विनाटाका व विना इंजेक्शन. मेडिक्लेमची सुविधा व सेम डे डिस्चार्ज. लेसिक लेझरने चष्म्यापासून कायमची मुक्ती फक्त 10 मिनिटात. काचबिंदू, रेटिना, ड्राय आय, मायोपिया अशा अनेक डोळ्यांच्या विकारांवर उपचार म्हणजेच आकाश I clinic आणि लेझर सेंटर. CTR company जवळ, विमान नगर, नगर रोड, पुणे. संपर्क 8888173100.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता, but that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.